बघा, एका घड्याळामध्ये दोन वाजून पंधरा मिनिटे झाल्यास मिनिट काटा व तास काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, फक्त काही बारीक चिरीक सूत्र असतात, ते सूत्र पाठ करा. लक्ष द्या. अकरा छेद दोन यम वजा तीस एच हे सूत्र आहे. सूत्रातील यम म्हणजे काय हो सर? तर यम म्हणजे मिनिट आणि सूत्रातील एच म्हणजे काय तर हवर्स, ज्याला आपण मिनिटे तास मराठीमध्ये म्हणतो. लक्ष द्या, किती अंशाचा कोन तयार होईल? अकरा छेद दोन गुणिला मिनिट म्हणजे कोणते कोणती वेळ दर्शवली? दोन पंधरा. दोन म्हणजे तास, पंधरा म्हणजे मिनिट. यमच्या ठिकाणी पंधरा मिनिटं वजा तीस, एचच्या ठिकाणी तास आहे दोन. लक्ष द्या, पंधरा अकरा गुणाकार एकशे पासष्ट छेदस्थानी दोन वजा हा गुणाकार तीस दोन्ही साठ. लक्ष द्या, आता हा झाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक. एकशे पासष्ट भागीला दोन वजा साठ म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक रूपांतर करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, दोन गुणिला साठ एकशे वीस, वजा असेल तर अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. या काही क्लुप्त्या पक्क्या पाठ करा. कोन बराबर ही वजाबाकी किती हो सर? पंचेचाळीस छेदस्थानी दोन. गणिताला इकडं वळत करू. कोन बराबर पंचेचाळीस छेदस्थानी दोन म्हणजेच कोन बराबर काय हा भाग जातो बावीस पॉईंट पाच न. या बावीस पॉईंट पाच ला बावीस एक छेद दोन असं सुद्धा मांडतात. म्हणून प्रश्नाचं उत्तर काय तर बावीस एक छेद दोन अंश. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, घड्याळ ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.